काल परवाची गोष्ट आहे, तसं पाहायला गेलं तर रोजचीच गोष्ट झाली आहे आता. एखाद्या नेत्याचा वाढदिवस येतो आणि मग युवकांमध्ये स्पर्धा लागते. मग त्या दिवशी सकाळपासूनच व्हॉट्सॲपवर स्टेटस असो किंवा वेगवेगळे व्हिडिओ तयार करणं असो किंवा मग बाजूच्या चौकांमध्ये भले मोठे बॅनर लावणे असो, प्रत्येकजण आपापला शुभेच्छुक म्हणून फोटो लावत आपापल्या नेत्याला शुभेच्छा देत असतो. ट्रेंडमुळे म्हणा किंवा राजकारण आणि राजकारणातील एखादा वरदहस्त हाच युवकांना आता एक शाश्वत, विना अडथळा आणि वेगाने मोठा होण्याचा मार्ग वाटत आहे असं वाटतं. पण कालपर्यंत मला याचं आकर्षणही नव्हतं आणि याचं सुखदुःखही नव्हतं. पण आज तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही गोष्ट मला खटकली, कारण की
या दिवशी ना कुठे स्टेटस होते.
ना कुठं व्हिडिओज होत्या, ना कोणत्या चौकामध्ये बॅनर लागले होते. आजच्या दिवशी आधुनिक भारतात प्रथमच स्वातंत्र्य भारत या विचाराचे बीज पेरणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती होती. पण असं वाटलं की युवकांना याबद्दल जास्त माहितीही नाही, ना त्याबद्दल जास्त आत्मीयता आहे, ना जागृती. आणि तेव्हा मला वाटलं की युवक म्हणून आम्ही कुठंतरी चुकतोय आणि हे राष्ट्राच्या दृष्टीने आणि युवकांच्या दृष्टीने घातक आहे. कारण की समाज हा अनुकरणशील असतो आणि आजचा समाज हा आत्ताच्या नेत्यांचं अनुकरण करू पाहतो, जे की भ्रष्ट आहेत, जे की अनैतिक आहेत, अव्यावहारिक आहेत आणि ज्यांना समाजाची बांधिलकी किंवा राष्ट्राची बांधिलकी नाही आहे. आणि अशांचे अनुकरण आपण करतो आहोत, यावरून आपल्या समाजाची दिशा ठरते, जी की नक्कीच विनाशाकडे किंवा अधोगतीकडे नेणारे आहे. म्हणूनच युवकांना एवढं पुन्हा नक्की म्हणू इच्छितो की विचार करूयात की आपण कुठंतरी चुकतोय, कारण आपण त्या लोकमान्यांचं अनुकरण करत नाही आहे ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं सांगितलं होतं, किंवा त्या लोकमान्यांचं अनुकरण करत नाही आहे ज्यांनी सांगितलं होतं की मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टलफरे उचलणार नाहीत. सांगायला गेलं तर ह्या गोष्टी आहेत, पण यामागील तात्पर्य हे असं की जी गोष्ट माझी आहे ती मी हक्काने मिळवेन आणि ज्या गोष्टीत माझी चूक नाही तिथे मी माघार घेणार नाही किंवा शिक्षा स्वीकारणार नाही. आणि हे लोकमान्यांचे गुण आज किती युवकांमध्ये आहेत याचा विचार युवकांनीच करावा की आपण आपले आदर्श निवडताना खरंच चुकतोय का. धन्यवाद.